रिपब्लिकन पार्टी ऑफ India Athawale पक्षाच्या मिरजमधील कार्यालयात छत्रपती शिवाजी महाराज जयंती साजरी करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या सांगली जिल्हा कार्याध्यक्ष माननीय अशोकरावजी कांबळे, जिल्हा सदस्य भास्कर जगताप, सांगली शहर जिल्हा उपाध्यक्ष प्रभाकर नाईक, सांगली शहर जिल्हा सचिव नितेश वाघमारे, संस्थापक अध्यक्ष लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष प्रमोद वायदंडे, रिंकू कांबळे आणि अन्य मान्यवर उपस्थित होते.
रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांची आज जयंती असून या जयंतीच्या निमित्तानं सांगली जिल्हा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या मध्यवर्ती कार्यालय मिरज येथे आज छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून आज या ठिकाणी अभिवादन करण्यात आलेलं आहे. तर या प्रतिमेस पुष्पहार सांगली जिल्ह्याचे कार्याध्यक्ष माननीय अशोकरावजी कांबळेसाहेब यांच्या हस्ते करून या ठिकाणी अभिवादन करण्यात आले आहे. यासाठी मिरज शहरातील सर्व रिपाईचे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.